हॅलो गाईज, Shruti Thakur या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे गोंधळ. परत एकदा ठाकूर परिवार दिसेल ब्लॉगमध्ये, या खूप मज्जा करू. आणि कालचा पार्ट 2 आहे ना, तो ब्लॉग एडिट करतो तू नुसतं त्या फक्त नाचाचंच आहे, काही बोललो नाही जास्त, तर समजून घ्या ना. डायरेक्ट आपण भेटू डायरेक्ट गोंधळाला, नाही तर अधूनमधून कुठे भेटू. या कंचा नाच ना, या काय हात वरती जरासं. कोण आवाजच ना घरात जाऊचा प्लॅन आहे. आई मी चैन मागलीस हा. ए अरे नाच नाच, गाणी लागलं नाच. बावला बावला दे माझी चैन, चैन दे. मनाने घालून दिलीस ना तुम्ही, दे माझी आई. बावल्याचे लावताना तू करत का? हा शेंडोरी शेंडोरी आमची शेंडोरी.
A few moments later.
गोंधळ मांडला आपण, अजून माणसं नाही आली वाटतं. ए कोणीतरी काही पण बोला रे. कोण आहे काय बोल, कोणच्या थांबले हो?
आम्ही जरा, आम्ही नाही ती ही लोक जरा काही काळशी आहेत, ते पाहिलेली नाही.
ही नाही लोक.
ही कामारे जाली नाही ती.
आम्ही
अरे आमचा मेन अध्यक्षच नाही.
कोण?
काय गोंधळ चालू करतो प्रभाकर ठाकूर. ओ या बसा या.
अध्यक्ष लेट झाला.
चला ये.
खंडो बाबा गेला निघत होता काय, मला वाटलं मनास आवाज देता. आता गोंधळ स्टार्ट झालेला आहे. तो खंडोबा आला. लावा, लावा.
तुझ्या नावाचा, तुझ्या नावाचा देवा धावा.
काय?
तुझ्या नावाचा, तुझ्या नावाचा देवा धावा.
कुठं गेला? सगळ्यांचं नवरा नाही येत वाटत.
जय जगदंबा भवानी महिमा गावी जय जगदंबा भवानी महिमा गावी.
नाचण्याशिवाय दिसत नाही. ही बघ कशा ऐक केला, फायनली केला, नाही तर लास्ट. लाईन लागली. आवरा लेट कालाला. बोल आता, तू नवरी आलीस, बोल. तू नसलीस तर मज्जा नाही आहे. जा, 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 जा. जा, जा, जा. हा फोर्स करताना. 1 रुपया टाकतं नाही, 50 टाकलं. आवरा लेट येवाचा बोल. सगळा सगळा झाला, सगळा झाला ना.
नेक्स्ट टाइम.
मी आलतो पहिले. या अशा मेकअप आता नाही रे, लग्नाचा विषय चाललाय ना, नाही का? तुम्ही काय बोलशील? तुम्ही पण लेट आली हो. हा, असं आहे का? ही आलेली, ही लवकर आली, ही लवकर. काय ग, 4ला मेकअप करायला तुम्ही?
गणपती बाप्पा मोरया! बजरंगबली की जय!
Day 2.
तर गाईज, आजचा दुसरा दिवस आहे. काल काही शूट करायला भेटला नाही. तर आज मी चाललो याला मोरू घेऊन ट्युशनला नाही घेऊन. तर आज काही झाला प्लॅन आमचा काही बनवायचा किंवा फिरायला गेलो कुठं, त्या दाखरीन बस. आई यू भेटलेले या मला. काय हाय कर जिब्बा काढ दे, नुसती जिब्बा काढायला पाहिजे. ट्युशनला आलास तू? काय बाय, बघ मावशी काय बोलते उंड्या का.
टाक नाही हो ना, परवा गुरुवारांचा वेगळा करून द्या.
भांडणं करा काय. बघा बघा चेहरा बघा, लाजते गाईज, लाजते बघा, मारत निघू त्याला. याला वाचता येते तुला, वाचू नका पास.
बाबा, कालच मी लिहून पडलो सर, खूपच आनंद गेली.
आवर येत विद्या काही नाही आहे. तुला काय आहे? तुला काय मस्ती करायला पाहिजे नुसता काका.
तिला काका येतंय. पावशे येते, पावशे तिला.
नाही.
पावशे.
नाही, ही काका ना ती दादा दादा.
युवा, पावशे बोल, पावशे.
रागन बघतो काय पावशे.
ते
निघांचे आहे गरण बाहेरची नाही गरणची. आता बघू हा, चौकानाला लागतंय. बघ मावशी, खाऊन बघ. अरे बाई, अंगात आली काय?
तू टेस्ट करणार.
हा, मी करते हा, जरा जरा पकड जरा.
इलाज आहे.
येऊ या खावायला या. या. आ, बघ आता शिकच या करू का?
भाकरीशी या कर, म्हणजे टेस्ट समजेल.
पा कैसा धरते हो. इगंची बाहेरची आहे ना.
हा.
थांब, खाऊन बघू दे. मम्मा बोलते काय ना, मम्मा काय मम्मा?
सांगत.
ही भारी भाकरीशी ही भारी लागते गाईज. गरण बनवा. रेसिपी पाहिजे असेल ना कमेंट कर. कमेंटच नाही करीत ती.
पाहिजे असेल तर कमेंट.
पाहिजे असेल ना कमेंट करा. ताई ताई ताई, स्क्रीनशॉट बसला. ओ काय झाला?
ही चटणी.
ताई सांगल रेसिपी.
मी नाही, माझी मम्मी.
बनवी. हा, मम्मीच्या मावशीच्या माझे. गाईज, कारण आलू का घरा काही ना काही देतस नाही, खाला का काही खाला नाही का बलाशी भरवत. मावशी असं होतं, अशी असं नाही बाय.
<laughs> तिला ही आवडली आता.
हा, आता भाकरीशी भारी लागते खावलं घाल. चला नंतर भेटू. गाईज बघा बाई, कॅमेरा बंद केला तर बघा कशी खातात.
लय लय लय.
तोंडा तोंडा कर. बोललो ना तुला.
मी टेस्ट करते काही.
हा कर.
खूप भारी आहे.
खूप भारी आहे, खूप खूप. तर गाईज, आता मी एंड करते ब्लॉग रातचे 12:30ला, बघू शकता तुम्ही. कारण मी बोललेलो काहीतरी करू किंवा फिरायला जाऊ, तर काही जमणार नाही, कारण मी आज घरी झोपलो. आणि छोटासा छोटासा ब्लॉग आवडला असेल, लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.